नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा रंग पांढरा आहे आणि पांढरा रंग हा चंद्राचा प्रतीक मानला जातो. घरातील प्रत्येक वस्तू कोणत्या दिशेला असावी याचा वास्तुशास्त्रात उल्लेख आढळतो. त्याचप्रमाणे घरात चांदीची वस्तू असेल तर ती वस्तू योग्य ठिकाणी ठेवणं उत्तम मानलं जातं. वस्तू योग्य दिशेला ठेवली तर त्यातूनच चांगला लाभ मिळतो, अन्यथा ती वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवल्याने ती सदोष होऊन त्याचे अशुभ परिणाम मिळतात असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. अशा परिस्थितीत घरात चांदीची वस्तू किंवा चांदीचे दागिने हे नेमके कोठे ठेवावेत याबाबत वास्तुशास्त्र काय म्हटले आहे हे जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा रंग पांढरा आहे आणि पांढरा रंग हा चंद्राचा प्रतीक मानला जातो, म्हणून चांदीचा शासक ग्रह चंद्र असं म्हणतात. त्यामुळे घरात चांदी ठेवण्यासाठी योग्य स्थान चंद्राची दिशा मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र पश्चिम दिशेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो. कोणत्याही ग्रहाशी कोणत्याही धातूचा संबंध असला तरी त्या धातूला ग्रहांच्या उदयाच्या ठिकाणी ठेवणे शुभदायक मानलं जातं. अशावेळी घरात चांदीच्या वस्तू असतील किंवा दागिने असतील तर त्या घराच्या पश्चिम दिशेलाच ठेवाव्या असं वास्तुशास्त्रातही म्हटलं आहे. चांदीच्या वस्तू योग्य दिशेला ठेवण्याचे फायदे. चांदीच्या वस्तू नेहमी लाल कपड्यातच गुंडाळून ठेवावे, त्यामुळे मानसिक तणाव कमी होण्यास मदत होते. तसेच कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. तसेच चांदीच्या वस्तू लाल कपड्यात गुंडाळून घराच्या पश्चिम दिशेला ठेवला तर चंद्रामुळे आपल्याला जीवनात शुभ परिणाम दिसू लागतात. वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरात भांडी किंवा सजावटीच्या वस्तूमध्ये चांदी ठेवू शकतो, त्यामुळे घरातील वाद कमी होण्यासही मदत होते. चांदीच्या सजावटीच्या वस्तू घरात ठेवल्याने धन संपत्तीतही वाढ होण्याची मदत होते. चांदीच्या भांड्यात अन्न खाल्ल्याने खोकल्याशी संबंधित समस्यांवर नियंत्रण मिळवता येते, कारण हे शरीर थंड ठेवण्यास आणि मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. घरातील वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी जर घरात चांदीचा खिळा नक्की ठेवावा. व्यावसायिकांनी देखील चांदीची वस्तू योग्य दिशेला ठेवल्यास व्यवसायात तुमची प्रगती होऊ शकते असेही म्हणतात.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.